तो चित्र कसं काढलं एवढं शार
आम्ही आता आलेलो आहोत प्रतीकच्या आजीकडे, म्हणजेच आईंच्या माहेरी.
नाही, खूप खूप मस्त काढतो, म्हणजे असं रिअल वाटतं
त्याने समोर
हे आईंच्या आई आहेत.
एवढ्या लहान वयात.
बसला आणि म्हणे माझा फोटो काढ.
हे बघा ड्रॉइंग बघा,
पप्पांचा तसा काढतो
बसले बसले फोटो काढला.
ते बघ
स्वतः हाताने काढतो सगळं.
बापरे, हा एकदम
हा छोटा काढ अथर्व.
छोट्याने काढलं.
समोर फोटो.
छान,
अशा फोटोंच्या याचं काढतो, मस्त काढतो.
मस्त फोटो काढतो. अगं बघता म्हणे माझा काढून दाखव.
बरेच काढलेत त्याने
हम्म.
सगळे फोटो काढतो तो.
सगळे ते लॉर्डचे वगैरे तर फार त्याला आवड आहे देवांचे
चांगलं आहे.
देवांचे तर खूप छान काढले त्यांनी.
हळूहळू
काढले.
थांबा बाबा, हळू इकडे इकडे बघा,
बसून बघ.
बस बसा ना तुम्ही.
बसून बघून घ्या.
जरा पाच मिनिटं.
खूप छान, म्हणजे ते असे कार्टून ॲनिमेटेड वगैरे असतं ना, ते खूप छान काढतात.
अजून कुठे शिकले, परीक्षा दिलेली नाही किंवा काहीच नाही.
नाही काय नाही. हा.
क्लास लावला नाही, घरीच त्याच्या मनाने.
त्याला ते उपजत बुद्धी आहे.
हा.
हो, त्याला म्हणलं ना ड्रॉइंग मध्ये पुढे न्यायचं याला.
हम्म.
हे पप्पांनी चॅलेंज दिलं होतं त्याला, माझं काढून दाखव मग तुला मानतो म्हणून.
ते पुढे घे ना, ते बघ, हे बघ, हा एक कागद आहे.
मग ते असं बसले
हा
हा.
आणि हा मग त्याने लगेच काढून दाखवलं.
ते ह्याच्या काय गजानन महाराजांचा आणि स्वामी समर्थांचा तर सेम टू सेम स्वामी समर्थांचं
महादेव. हे शंकर महाराज दिसत आहे. नाही नाही,
नाही, विराट कोहली,
पण
छान काढलं.
विराट.
रँडम.
नाही आहे, मुळात चांगलाच काढलाय.
हम्म, आवड आहे त्याला.
अजून कोणाला विचारत नाही कसं आहे, बरोबर आहे का काय, स्वतः काढून दाखवतो.
एक नंबर.
हम्म याने काढलं
नाही, त्याला क्लास लावून दे, एकदम प्रॉपर शिकेल आणखी.
हम्म, नाही लावायचं ना तरी.
मारुती छान काढला.
हनुमान.
हनुमान हो ना.
अभ्यास नसला की त्याचं हे टाइमपास आपलं चाललेलं असतो हॉबी.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला हा छंद चांगला आहे.
अभ्यास नाही तरी असं हा वायफट हे.
चला आता आजी आजोबांच्या घरून आलो, आता आई पप्पांना सारसबाग गणपती. चलो चला
अरे पायरी.
खाली बघा, बऱ्याच दिवसांनी आलेत ना. चला सारसबागच्या गणपती बाप्पा. आई आलेली माझी, आई बाप्पा खूप दिवसांनी आता ते येत आहे. गणपती बाप्पा सगळीकडे इथे अथर्वशीर्ष वरती लिहिलेलं आहे.
हो हो, मस्त चांगला आहे केलं.
पेशवाई काळातले गणपती मंदिर आहे,
आणि हो ना, सोन्याचं मुकुट बिकुट सगळं सोनं आहे.
चांदी सोनं सगळं आहे.
हो.
आई इथे बघा आता सगळे शिवाजी महाराजांपासून ते सगळे पेशव्यांपर्यंतचे फोटो वगैरे.
हा हा, छान आहे. म्हणजे मी पाहिले की नाही त्याकडे आले आठवत नाही.
आली तू एकदा, पण तेव्हा आता आठवत नाही, बरेच वर्ष झाले. हे बघा आई, इथून पहा शिवाजी महाराज, संभाजी महाराज, थोरले शाहू महाराज, मग सगळे पेशवे चालू झाले शाहू महाराजांनंतर. म्हणून हे बघे बाळाजी विश्वनाथ, नंतर थोरले बाजीराव. इतिहासाच्या पुस्तकात हे सगळे फोटो बघितलेले आहेत आपण. आई पप्पांना आता दुसऱ्या मंदिरात आणलं, गजानन महाराजांच्या मंदिरात, जिथे आम्ही नेहमी येतो तिथे.
तो माणूस देखील दिसणार विशेष अवसरी. वायफट विशेष अवसरी तयास. रोखून गेले कोण परार कुंभाराचे ध्यान विस्तर. तळ्यात येऊनी जाणवलं पडले असती पाण्याच्या. राखणदार झोपे.
A few moments later.
So guys, दादा तर गेलाय गावाला. आम्ही दोघ आम्ही सगळेजण फिरून आलो घरी. आज गजानन महाराज दाखवले, तर तसं सारसबागमधलं गणपती मंदिर दाखवलं. आता काजल येते आहे आणि मी तिला घ्यायला जाते खाली. काजल आणि शंभू बेबी. हाय, मेरा भांजा है. हाँ, मेरा भांजा और मेरी भाभी है. मैं शंभू बेबी, माझे बेबी.
भांजा है भांजा. नहीं, मैं उसकी ननंद हूँ, ये मेरी भाजी है.
भतीजा है उसका, भतीजा है ये.
भतीजा म्हणता का? हाँ, मेरे भाई का लड़का है. कल भाई आया था ना.
बोल रहे भतीजा बोलो.
अरे हिंदी बहुत कच्ची है भैया, जाने दो, समझ लो. चलो, भतीजा है भतीजा. म्हणून नाही आला का?
तो झाला गेला कुठं समर्थ मेडिकलला सोडलं त्याने आम्हाला.
बर.
हाय गाईस.
आय कोई आत्या आणि पतिक मामा, पतिक मामा म्हणायचं कोणाचं? पतिक मामा. आलो आलो आलो.
अगं ट्रॅफिकमुळे आम्ही कोणी
आजी आजोबा आणि पतिक मामा. ए कोण आहे?
कोणाचा नाही आला तू?
चप्पल अवे शिस्तमॅटिक चप्पल काढू द्या पहिले.
समर्थ मेडिकलला सोडलं त्याने.
इकडे इकडे इथे.
अरे नवीनला म्हणायचं होतं
शंभू मध्ये काढ मध्ये.
नाही नाही पहिले काय हो
हा प्रतीक मामा मीटिंग चालू आहे, मीटिंग.
हो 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 हो.
जाऊ नको म्हणू, त्याचा
जा जा
ए शंभू,
अभ्यास चालू
जा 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 जा.
ये इकडे.
अरे बाप रे बाप.
कसा आला तू?
दर.
कसा आला?
एक मिनिट थांबा जरा, मला काय आणलंय?
हा,
आलू दही वड्याचं आणलंय.
अ वा वा वा.
अच्छा, पटापट आला.
दहीनी काय दहीनी आणलंय.
अच्छा ठीक आहे, ते आपण बनवून घेऊ.
दही आहे ना आपल्याकडे? का गं दही आहे ना आपल्याकडे?
दही आहे आपल्याकडे, आपण बनवून घेऊ.
ते पप्पांनी केले आता.
मस्त, व्हेरी गुड. हे बघ इथे काय चाललंय बघ, पळत पळतच गेलं त्याच्याकडे.
प्रतीक मामा म्हणत होता तो प्रतीक मामा कधी आहे त्याला?
मला देऊ दे.
हो
हम्म?
सगळे ॲनिमल पाहिजे.
ॲनिमल पाहिजे. शंभू पोहे खायचे तुला?
बघ तुझ्यासाठी काय आणलं आम्ही. हो, थांब थांब, तुला देणार आहे थोड्या
ए थांब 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 एक मिनिट.
पण इकडे बाहेर बाहेर बसायचं.
वेळाने देतो, ठीक आहे? बाहेर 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 बसतो का तू? मी आणतो, ठीक आहे.
हो बाळा हो.
चल चल आपण बाहेर बचू बचू बचू. हे कसं नुसतं पळतोय.
गिफ्ट द्यायचंय आता.
हा बघा बघा, खाली बस, खाली बसून दाखव.
हे गिफ्ट कोणाला पाहिजे?
हॅपी बर्थडे रे बाप, केक
हॅपी
खाली बसा
बनवलाय,
बर्थडे.
दोघांनी.
खाली बसू प्रतीक, खाली बसू तिथेच.
केक बनवलाय हॅपी बर्थडेचा.
हा
शंभू खाली बस तू पण.
बसा मामाजवळ.
हे बघ काय मामाजवळ काय,
तो बघ काय देतोय प्रतीक मामा.
A B C D A B C D.
हे बघ काय थांब थांब काढून देतोय.
Happy birthday.
Thank you म्हणायचं.
Thank you म्हण.
हा,
आता ओपन करा.
उघडा उघडा बसा.
थांब, आता मी तुला ओपन करून देतो.
हो कलर्स आहेत, कलर्स आहेत.
हा, कलर
त्याला देऊन देतो सगळं, त्याचं त्याचं करतो.
बसा.
हे धर, हे धर कलर आणि स्केच पेन.
हो देणार आहे कलर्स. एकच पेन स्केच पेन दे, कलर्स देऊन दे सध्या.
एकच आणले. छान आहे.
हे बघ, हे प्रतीक तुला ओपन करून दाखव, त्याला कळत नाहीये त्याच्यामध्ये.
हा, हे बघ इथं काढायचं.
अरे बापरे, सुरुवात झाली. हम्म, काढ शंभू.
हा, काढ आता.
चला अभ्यास करा. Standing line baby.
हा, खाली बसून.
खाली बसून.
ए, इथे वरती नाही.
खाली बसून.
आतमध्ये, आतमध्ये.
ए, मध्ये मध्ये
त्याला शिकवायला लागेल का बसून?
खाली बसून करावं.
त्याला शिकवायला लागेल.
अरे खाली बसून काढ ना.
आतमध्ये करायचं शंभू.
पुस्तकावर नसतं लिहायचं, पुस्तकामध्ये लिहायचं असतं बेबी.
फॉर फिश कशी काढायची?
हा इथे जी होता ना आता.
हा, कुठे गेला?
हा बघ, हा एक जी होता जी चालला गेला.
कुठे ठेवून आला?
जाऊ दे, जाऊ दे. चल आता एच फॉर हॅट, ते दाखव. Hat, ice cream. हे बघ मी आता ना, हे बघ, हे पहा
त्याला यायचं का चांगला? वन स्टँडिंग लाईन.
स्टँडिंग लाईन. थांब, वन वन शंभू पण
नाही, असं सांग त्याला. हा, मम्मी फिंगर डॅडी फिंगर मध्ये पेन धरा आधी.
असं उलटा धरला पेन, पेन असं खाली धरायचा. हे बघ असं,
मम्मी फिंगर डॅडी फिंगर मध्ये धरा.
असं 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 बोटांमध्ये, असं बोटांमध्ये.
हम्म.
हा असं, बोल, बरोबर बरोबर धरा, बरोबर धरला धरला धरला.
शंभू नीट धरायचं आहे शंभू.
वन स्टँडिंग लाईन.
ए ए नाही, त्याच्याकडे कर ना बोली तू. त्याच्याकडे पुस्तकाचं तोंड त्याच्याकडे कर.
हे बघ, हे बघ, one standing line, two sleeping line.
हा, two sleeping line कर Shambhu.
हे बघ आता शंभूच काढेल, शंभूच काढेल, हे बघ, असं काढू.
तो परत लागत नसतो.
तो तुला शिकवेल.
ऐक, हे बघ, आपण आता बोट धरू.
हो, तो आपल्याला शिकवत होतो.
जा भाजी घेऊन ये भाजी. अगं बाई, हे बा जय जय सद्गुरू भाजी खातात ते. जय जय सद्गुरूंना भूक लागली आहे का? आणि काय आहे जेवणात सद्गुरूंना?
एकदा गाडी गेली की करणार आहे, उद्या सगळं करणार आहे.
नुसते कांदे.
मग उद्या मी डान्स क्लासला जाणार नाही.
सद्गुरूंना भाजीपोळी नाहीये.
आ? उंदीर.
अगं बाई,
माझ्या माझ्या टॉप आहे, माझ्या टॉप आहे, माझ्या टॉपला हात नाही लावायचा तू. आता शंभूला, उन शंभूला पकडा. अरे माझे नवीन टॉप आहे, चादर घेऊन झोपला तो. शंभू, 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 आपण मांजर उंदीर खेळू, मांजर उंदीर खेळू.
गाई गाई.
इकडे ये.
शंभू, तू मांजर आहे की उंदीर आहे? पण तू कोण आहेस?
उंदीर आहे म्हणा.
काय खाता? अगं बाई, झोपला झोपला पिझ्झा खाणं झालाय.
पिझ्झा, पिझ्झा. झोपला झोपला काय खातोय? झोपला झोपला काय खातोय? आता ना, आता तू उठ, आता तू तू नाही झोपायचं. मला झोपू दिलं होतं का? काय गाई?
बेबी खाते.
अ? अ, ता असू दे. होते होते.
झाली खिचडी बेटा, वास येतोय.
सो गाईज, आज आमच्याकडे आहे चायनीज अँड सँडविच असा आमचा आजचा मेनू आहे. शंभू बालाचं आत्ताच आमचं जेवण झालंय, तरी पण तो काय रे शंभू, हे हे काय आहे?
अरे कोर्सचं सांगतो ना मला.
आ हे काय, याला काय म्हणतात? केक नाही बेटा, ते सँडविच आहे.
सँडविच आहे बेटा ते.
तुला तिखट लागेल, तिखट लागेल.
तिखट आहे, तिखट आहे.
हे तिखट हे का, हे का?
हे का नूडल्स का मॅगी म्हणतात, मॅगी का?
मॅगी, मॅगी, मॅगी. काटेरी चमचा पा. त्याचं जेवण झालंय, तो टाइमपास करणार आहे. चला प्रतीक, आवाज ऐक का तुला आवाज दे ना, चल म्हणा. अरे बाबू, अरे बापरे बापरे,
त्याच्यात नाही टाकायचा कचऱ्यात, ह्याच्यात नाही टाकायचा.
वरती देऊन दे, वरती देऊन दे. हा ना ते पा माझे ई कुठे ठेवलाय?
टीव्ही मोबाईल बंद करून देतो. चला, हे बंद करा मोबाईल. चला, बंद करा. चल लवकर बा, चल लवकर.
<laughs> आजीला ट्रिक माहिती होऊन गेली.
बर हो. ब्लॅकमेल करावं लागतं त्याला. इथे बस.
प्रतीक घाबरला तर का ग मग अशी हरडला तर?
थोडस आई यांना वेळ लागणार आहे, मला माहिती आहे ना. ए, बंद कर.
खरं प्रतीक, तुला सांगितलं होतं ना मी व्यवस्थित सांभाळ म्हणून.
मग सांभाळत होतं पण अंदाज पडतो.
अरे, मी अंदाज घेत होतो पहिल्यांदा, डायरेक्ट कसं सांभाळायचं?
बरोबर आहे ना? आणि त्या अंदाज नाही ठेवायचा त्याच्या.
हॅपी बर्थडे टू you. बस बस बस.
बस, तू आता मोबाईल का थांबव नाही, मी थांबले.
आजी तू थांब, आजी तू थांब, <laughs> आजी थांब, आजी तू बस तिथे.
थांबले मी मी थांबले.
<laughs>